नाव बाजीराव केशव फुंदे, राहणार आनंदगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड इथला मी रहिवासी आहे. शिरूरपासून कमीत कमी 5 किलोमीटर अंतरावर एक येळंब फाटा म्हणून गाव फाटा आहे, त्याच्यावरून फक्त आपलं 100 ते 150 मीटर अंतरावर आतमध्ये फार्म आहे. जे वन खात्याचं कंपाऊंड असतं त्याच्या साईडला आपला फार्म आहे. तर माझ्या फार्मचं नाव आहे पद्मावती ॲग्रो गोट फार्म, ह्या नावाने माझा फार्म आहे. तर या फार्मची व्हिजिट म्हणजे हे असं आहे की नियोजन असं आहे की माझ्या हे शेळ्या आहेत. मी सुरुवातीला फक्त 8 शेळ्या मोठ्याल्या आणि 10 ते 15 पाठी माझ्याकडे बारकाल्या होत्या, तेवढ्यापासून सुरुवात केली. कमीत कमी माझ्याकडून त्याच्याकडे तेवढ्यापासून मी 4 वर्षामध्ये कमीत कमी मी 120 ते 130 शेळ्या तयार केल्या होत्या. तर माझं नियोजन असं असतं की सर माझा हा पेस आहे शेडचा, तर हा कंपाऊंडचा पेस आहे बाहेरचा बाहेरचा 90 फुटाचा आणि साईडचा बेस आहे 60 फुटाचा. तर शेड 30 बाय 40चं शेड आहे माझं सर. तर तिथून पुढं माझा हा नियोजन असं आहे की माझ्याकडे सध्या 40 शेळ्या आहेत. 40 शेळ्यामधलं नियोजन चाऱ्याचं असं असतं. आता हे चारा आहे माझा, ह्याच्यामध्ये मी गिन्नी गवताची कुटी, मकाची कुट्टी आणि मेगासूट नेपियरची कुट्टी, याच्यामध्ये दशरथ घासाची कुट्टी पण असते. तर माझा चाऱ्याचं नियोजन आहे कमीत कमी 30 गुंठ्याचं 40 शेळ्यासाठी, आणि त्या चाऱ्यामध्ये माझ्या कमीत कमी 100 शेळ्या बी भागू शकतात. तर ते माझं नियोजन असं आहे की माझ्याकडं पहिलं म्हणजे मका, मका झाल्याच्या नंतर मेगासूटचं गवत, नेपियरचं गिन्नी गवत, त्याच्यामध्ये पवणे गवत, मेथी घास आणि दशरथ घास आणि सुबाबळ ह्या प्रकारचा चारा आहे माझ्याकडे सगळा टोटल म्हणल्याच्या नंतर. आणि नियोजन मी अशा पद्धतीने करतो की माझं नियोजन हे प्रॉपरमध्ये आम्ही दोघं नवरा बायको बघतो, ह्याच्यामध्ये नवरा बायको दोघं जण बघतो. सकाळी आमचं नियोजन असतं कमीत कमी पहाटे 5:30ला उठणे, या शेडची साफसफाई करणे, हे दावणी साफ करणे आणि तिथून पुढं त्यांना हे खुराकाचं नियोजन करणे. खुराकामध्ये आम्ही मका देतो आणि सुग्रास म्हणून गुळी पेंड असते ती गुळी पेंड एक देतो, एवढं देतो खुराकामध्ये. आणि कार्डाचं जे खुराक असतं, कार्डाचं जे नियोजन असतं ते वेगळ्या प्रकारचं असतं. आता हे आपले करड आहेत ह्याच्यामध्ये ठेवलेले. आता कार्डाला, लहान कार्डाला खाता येत नाही म्हणून आपण एक डब्याचं नियोजन केलेलं आहे, तर खुराक टाकायला ते सांडत नाही. तर ह्या हिशोबाने केलंय. कार्डाला खुराक वेगळा असतो, त्याच्यामध्ये हरभरे चुनी असती, मकाचा भरडा, गव्हाचा भरडा आणि गुळी पेंड आणि खपरी पेंड एवढा त्याच्यामध्ये असतं. याच्यामध्ये आपण परत पार्टिशन वेगळे वेगळे आहेत. याच्यामध्ये शेळ्यांचे.